अकोला जिल्ह्यात बांगलादेशी रोहिंग्यांनी मोठ्या प्रमाणात बनावट जन्मदाखले मिळवल्याचा आरोप भाजपाचे नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी अकोल्यात केला सोमय्या यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अजित कुमार यांची भेट घेत अकोला जिल्ह्यात उशिरा नोंद झालेल्या जन्मदाखल्यांबाबत माहिती दिली हा व्होट जियाचा प्रकार असून दहा लाख रोहिंग्यांना जन्म प्रमाणपत्र देऊन भारतीय नागरिक बनवण्याचं कटकारस्थान असून आशांवर कडक कारवाई करण्याची मागणी किरीट सोमय्या याने केले आहे आज विस्तृत झालेल्या चर्यात आम्ही कलेक्टरना आवाहन केले आहे एक नवीन प्रमाणपत्र पत्र देता येणार नाही असं राज्य सरकारने आदेश दिला आहे पण ज्यांना दिले गेले आहे त्याा प्रत्येक अर्जाची छन्नी केली पाहिजे रिव्ह्यू केला पाहिजे कलेक्टरनी या संबंधात आम्हाला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे